विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, BA भाग 2 सेमिस्टर 4मध्ये अधिकोषण हा विषय शिकताना आपण जिल्हा मध्यवर्ती सहकारी अधिकोषाची कार्ये, Functions of District Central Cooperative Bank पाहणार आहोत. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही सहकार क्षेत्रांतर्गत शेतीला कर्ज पुरवठा करणारी त्रिस्तरीय व्यवस्थेतील मध्यम स्तरावर म्हणजे जिल्हा पातळीवर कार्य करणारी सहकारी बँक आहे. ही बँक प्राथमिक सहकारी पतसंस्था व राज्य सहकारी बँक यांच्यातील दुवा म्हणून भूमिका बजावते. तर या बँकेची कार्ये पुढीलप्रमाणे आहेत. पहिलं कार्य आहे ठेवी गोळा करणे. ही बँक प्रामुख्याने शहरी भागातून ठेवी गोळा करून तो पैसा कर्जरूपाने ग्रामीण भागात उपलब्ध करून देण्याचे कार्य करते. त्यामुळे ग्रामीण भागात निधी उपलब्ध होऊन ग्रामीण विकासाला चालना मिळते. दुसरे कार्य आहे प्राथमिक सहकारी पतसंस्थांना कर्ज पुरवठा करणे. ही बँक जिल्ह्यातील प्राथमिक सहकारी पतसंस्थांना कर्ज पुरवठा करण्याचे महत्त्वपूर्ण कार्य करते. काही कर्जे व्यक्तींना सुद्धा दिली जातात. प्राथमिक सहकारी पतसंस्थांजवळील निधी शेतकऱ्यांना कर्जपुरवठा करण्यासाठी कमी पडत असल्यामुळे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्ज देण्यासाठी प्राथमिक सहकारी पतसंस्थांना कर्ज स्वरूपात निधी उपलब्ध करून देते. परिणामी ग्रामीण भागातील अनेक शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध होऊन त्यांची सावकारावरील अवलंबित्व कमी होते. त्यानंतर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे तिसरं कार्य आहे ग्रामीण भागात अधिकोषण सोयी उपलब्ध करून देणे. ग्रामीण भागात शेती आणि लघुउद्योगांचा विकास होण्यासाठी बँकिंग सोयी उपलब्ध असणे आवश्यक असते. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ग्रामीण भागात प्रामुख्याने तालुक्याच्या ठिकाणी आपल्या शाखा सुरू करून त्या परिसरातील लोकांना अधिकोषणाच्या सोयी उपलब्ध करून देते. जिल्हा बँकेच्या माध्यमातून आज ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर बँकिंग सुविधा पोहोचल्या आहेत. त्यानंतर चौथं कार्य आहे प्राथमिक सहकारी पतसंस्थांवर नियंत्रण ठेवणे. जिल्हा मध्यवर्ती बँक जिल्ह्यातील प्राथमिक सहकारी पतसंस्थांवर देखरेख ठेवण्याचे काम करते. या पतसंस्था सहकार कायद्यातील तरतुदीनुसार काम करतात किंवा नाही यासाठी जिल्हा बँक या पतसंस्थांवर नियंत्रण ठेवते.
प्राथमिक सहकारी पतसंस्थांच्या बाबतीत जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे स्थान हे मित्राचे, मार्गदर्शकाचे तसेच नियंत्रकाचे असते. या बँकेच्या नियंत्रणामुळेच प्राथमिक सहकारी पतसंस्थांचे कार्य अत्यंत सुरळीतपणे चालते. त्यानंतरचं कार्य आपल्याला सांगता येईल शेती व व्यापार व्यवसायासाठी कर्ज पुरवठा करणे. प्राथमिक सहकारी पतसंस्था शेतकऱ्यांना अल्पमुदतीची कर्जे देतात. त्यामुळे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची मध्यम मुदतीच्या कर्जाची गरज जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भागविते. नियमानुसार या बँकेला व्यापारी कारणासाठी कर्ज पुरवठा करता येत नाही, परंतु जानेवारी 2016 पासून रिझर्व्ह बँकेने देशातील 370 जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांपैकी बहुतेक सर्वच बँकांना व्यापारी कारणासाठी कर्ज देण्याची परवानगी दिली आहे. त्यामुळे शेतीसह व्यापार व्यवसाय करण्यासाठी सुद्धा ही बँक कर्ज पुरवठा करते. त्यानंतर कर्ज माहिती पुस्तिका प्रकाशित करणे. विविध कर्जे देण्याच्या संदर्भात जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही मार्गदर्शक तत्त्वे, कर्जाचे विविध प्रकार, त्याबाबतचे नियम, कार्यपद्धती या संदर्भात ऋणकूंना उपयुक्त ठरेल अशा प्रकारची कर्ज माहिती पुस्तिका प्रत्येक वर्षी प्रसिद्ध करते. या कर्ज माहिती पुस्तिकेत वरील माहितीसोबतच केंद्र व राज्य सरकारच्या शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देणाऱ्या विविध योजना कोणत्या, पीक विमा योजना कोणाला लागू आहे, शेतकऱ्यांना कोणकोणती अनुदाने मिळतात यासंबंधीची सविस्तर माहिती प्रकाशित करण्यात येते. आणि शेवटचं कार्य आहे मध्यस्थ म्हणून कार्य करणे. जिल्ह्यातील प्राथमिक सहकारी पतसंस्था व राज्य सहकारी अधिकोष यांच्यातील दुवा किंवा मध्यस्थ म्हणून ही बँक कार्य करते. राज्य सहकारी अधिकोषाकडून निधी आणून तो प्राथमिक सहकारी संस्थांना कर्ज वाटपासाठी उपलब्ध करून देण्याचे महत्त्वाचे कार्य ही बँक करते. प्राथमिक सहकारी पतसंस्था व राज्य सहकारी अधिकोष यांच्यात समन्वय घडवून आणून शेतीला पतपुरवठा करताना वेळोवेळी निर्माण होणाऱ्या समस्या सोडविण्याचा ही बँक प्रयत्न करते. अशा प्रकारे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही सर्व कार्ये करीत असते.